गेली महिनाभरापासून औरंगजेबाची कबर काढण्यात यावी असं विधान काही नेत्यांनी केलं असून बजरंग दल आजपासून राज्यभरात आंदोलन करतंय. या बाबतीत आपल्या बरोबर काही शेतकरी बांधव आहे, ते नेमके काय बोलतात आपण ते बघणार आहोत. दादा, आपलं नाव काय व आपण कुठून?
माझं नाव मंगेश काशीनाथ कापसे, मी नगरसोल या गावातून बोलतो.
एक विषय म्हणजे असा, तुम्ही परत विषय समजून घ्या. जवळपास महिनाभरापासून औरंगजेबाची कबर काढण्यात यावी अशी राजकर्ते पण बोलताय, काही काही नेते बोलताय व आजपासून राज्यभरात आंदोलन होतंय. ठीक आहे, काहीच हरकत नाही. पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर, शेतकऱ्याच्या कांद्याच्या भावावर किंवा आज शेतकऱ्याची परिस्थिती काय, आत्महत्या वाढते, यावर कोणी पुढारी बोलत नाही. आपल्याला काय वाटतं यावर?
यावर एकच यावर एकच सांगू इच्छितो मी, सरकारने ना सर्व शेतकऱ्यांना ना जे विष आहे ना फुकट द्यावं. सर्व शेतकरी सरकारला कांदे ना फुकट मध्ये देतील, एवढाच एक मुद्दा आहे याच्यावर. दुसरा काहीच बोलायसारखं राहिले नाही. अकराशे रुपये भाव खाली हा क्विंटल मागे खर्च सुद्धा निघत नाही शेतकऱ्यांचा. विषय म्हणजे यांनी फक्त शेतकऱ्यांची पिळवणूक चालवली. सरकार
हलू नका इथं.
औरंगजेबाच्या याच्यावर विषय काढतील, सगळे याच्यावर बोलतील, पण शेतकऱ्यावर एक पण नेता बोलत नाही. यांचा हा पानसटपणा, एकदम बोगसपणा चालू आहे यांचा सध्या तरी, एवढंच मी सांगू इच्छितो.
एक विशेष म्हणजे यांच्याकडे सत्ता आहे, बरोबर? यांनी जसं औरंगाबादचं नाव संभाजीनगर केलं केलं काहीच अडचण नाही झालं ना. मग यांच्या हातात काय, तर यांनी एवढा मोठा मीडियाचा पायजमा करून मोठमोठं आंदोलन करायची नाही, यांना काढायची कबर तर काढून टाकावं, बरोबर आहे नाही?
बरोबर.
मग वाद करून यांच्याकडे कायदा पण आहे, सत्ता पण आहे ना.
त्यांना फक्त शेतकऱ्यांची पिळवणूक करायची, हे शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित व्हाय व्हायचे हे म्हणजे मीडिया पण दाखवत नाही. खरं म्हणजे आज तुम्ही आले हे तुमचे खरंच मनापासून आभार आहे. आणि सर्व मीडियांनी फक्त एकच लावून धरलेले, कबर कबर औरंगजेबाची कबर. तुम्ही दाखवा तुमचं काय असेल, तुमच्या का पावर तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही ते करू शकता. नाही करायचं ठरलं तर नाही करू शकता, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणीच बोलत नाही.
दुसरा एक विषय, तीन दिवसापूर्वी एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्याला पाण्यासाठी तो आंदोलन पण करत होता. आज पाणी सुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाहीये. आज परिस्थिती काय, आता आपलं पाटाचं पालखेडचं रोटेशन जवळपास पंधरा दिवस का महिनाभर लेट झाल्यामुळे अक्षरशः बऱ्याचशांच्या मागच्या आज जाळताय. बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर आहे, बरोबर. या पाणीचा विषय असा होता, काहींना पाणी म्हणजे <clears throat> जे रोटेशन लेट आलंय त्याच्यामुळे काहींना रोटेशन अगोदर येण्याच्या टप्प्यावर ज्यांनी मक्का लावले, कांदे, आज काहींचे कांदे पण वाळलेले. भरपूर जणांचा खर्च म्हणजे तो एकरी सत्तर ऐंशी हजार रुपये सरासरी कांद्याला खर्च आहे. किती मोकळ्या मनाने गेला तर घरची शेतकऱ्याची मोलमजुरी तर लांबच राहते, फक्त हा टोटल असं वरचा उर्वरित खर्च जर धरला तो तो सत्तर ऐंशी हजार पर्यंत जातो. घरची मजुरी धरली.
आणि आणि एक विशेष म्हणजे शेतकऱ्या मुलांच्या लग्नाच्या बाबतीत काय तुमच्या गावात काय परिस्थिती?
आमच्या गावात शेतकऱ्या मुलांना अक्षरशः इथं असू शकता नगरसोलचे, पण तुम्हाला सांगतो मुलगी खरंच म्हणजे सर्वांनी नोकरी नुसते एकच लावून धरले, नोकरीला मुलगा पाहिजे.
शेतकऱ्यांचे म्हणजे या या सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या मुलांना मुली भेटत नाही. मेन गोष्ट आहे ही. सरकार या सरकारने धोरण जर बदलवलं शेतकऱ्यांसाठी तर शंभर टक्के शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी मिळूच शकते.
किती वयाची मुलं झाले का लग्न नाही असे गावात काय?
पस्तीस चाळीसचे होऊन गेले काही.
मोठी शोकांतिका आहे. याचं कारण म्हणजे फक्त आता आज जर मार्केट बघितलं तर आठ दिवसापूर्वी हेच कांद्याचं मार्केट तीन हजाराच्या पुढे होतं आणि आज सकाळी मार्केट मी ऐकतोय डायरेक्ट अकराशे झालंय. आणि आवक पाहिली तर पहिल्यापेक्षा उलटी पंचवीस टक्केच आता आवक आहे, म्हणजे शंभर टक्के होती तर आता पंचवीस टक्के.
यांचा म्हणजे त्याला कारण एकच आहे, यांचं निर्यात धोरण पूर्णपणे सरकारचं आहे ना चुकीचं आहे. याच्यावर तुम्ही आवक वाढली त्याच्यानंतर तुम्ही आय निर्यात शुल्क कमी करा, शेतकऱ्यांना दिलासा द्या. हा ज्यावेळेस तो बाजारभाव लय तुम्ही शेतकऱ्यांची मागणी किती माहिती आहे? सरासरी दोन हजार ते तीन हजारच्या आत. शेतकरी म्हणत सुद्धा नाही तुम्ही ज्यावेळेस पाच हजारचा भाव झाला त्यावेळेस पाच हजार द्या म्हणून. ज्यावेळेस पाच हजारचा भाव होतो त्यावेळेस पाच हजार पण नका देऊ, पण दोन ते तीनच्या दरम्यान तुम्ही सरासरी सर्व शेतकऱ्याला सर्व शेतकरी त्याच्यात बसलेले या अनुषंगाने एक निर्यात धोरण आयोजित करावं असं सरकारला एवढंच सांगू इच्छितो.
भावाची परिस्थिती काय? सोयाबीनचा भाव जर असेल, कापसाचा भाव असेल,
एक पण मालाला एक पण मालाला बाजार भाव नाही सध्या बघितलं. तुम्ही कोणता घ्या, कोणता माळव घ्या, कोणता घ्या, काही घ्या, शेतकऱ्याच्या एक पण मालाला भाव नाही.
तुमचं काय शिक्षण झालंय?
माझं बी एस सी झालेलं आहे.
नोकरी वगैरे
नोकरी नाही, मी पण शेतीच करतो.
किती आता कांदे किती काढले, किती शिल्लक?
कांदे आता माझे लाल पाच एकर होते, आता उन्हाळे एकर भर.
मग काय एकंदरीत शेतीची परिस्थिती काय? आता कर्जमाफीचा पण विषय चालू होता, कर्ज बिर्ज कसं आहे गावात, काय परिस्थिती?
अहो कर्जमाफी देण्यापेक्षा ना शेतकऱ्यांना यांनी सरासरी भाव जर ठरवून दिला ना तर कर्जमाफी शेतकऱ्याला गरज सुद्धा नाही.
आपल्याकडे काही तरुण शेतकरी आहेत. आता तुम्ही नेमके क- कुठून?
सोयाबीनचे दर दोन वर्ष झाले, दोन वर्षापासून चार हजार रुपये दर आहे आणि खतं घेतोय आपण, गुड सर्व्हिस टॅक्स पे करतोय गव्हर्नमेंटला. म्हणजे शेतकऱ्याला नकोय का हा टॅक्स? म्हणजे शेतकऱ्याचा माल जो तयार केला त्याला गुड सर्व्हिस टॅक्स नकोय का? म्हणजे त्याला भेटायला नकोय का? त्याला भेटला पाहिजे ना, तो भेटतच नाही ना. म्हणजे आज चौदाशे रुपयाची गोणी घेतोय त्याला जीएसटी लावलेला आहे, किंवा अठराशे रुपयाची गोणी त्याला पण जीएसटी आहे.
नाही, माझा माझा विषय हा आहे, आपलं तेच मत आहे की राज्यभरामध्ये औरंगजेबाची कबर काढण्यावरून आता बजरंग ऐका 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 बजरंग दल मोठं आंदोलन करतंय, मोठमोठे नेते पण त्याच्यावर बोलते, पण शेतकऱ्यावर बोलायला पाहिजे तर कोणी बोलत नाही, माझं हे मत आहे.
ते त्याच्यावर नाही. शेतकऱ्यावर बोला. मला काय म्हणाय मला काय म्हणायचंय, आज एकशे एकावन्न रुपये तेल कंपनीला मॅन्युफॅक्चरिंगचा खर्च येतोय, तर कंपनीच्या तेलाला भाव एकशे एकावन्न रुपये आणि आज सोयाबीनचे दर चार हजार, असं का? आमचा हा प्रश्न आहे. दोन वर्षापासून लोकांकडे सोयाबीन आहे तशाच पडलेलं आहे, याला भावच नाही. दोन वर्ष झाले तसे चार व- दोन नाही दोन पंचवार्षिक गेल्या तसं चारच हजार रुपये सोयाबीनला दर आहे.
मग काय करायचं शेतकऱ्यांनी?
आणि फडणवीस जे आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, यांनी तर दहा का पंधरा वर्षापूर्वी टाळ घेऊन आंदोलन वारकरी म्हणजे आंदोलन चालू होतं, कसा हजार भाव
दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनच्या भावासाठी त्यांनी आंदोलन केले होते. आज आज काय केलं त्यांनी? आज का बरं आंदोलन? आज का बरं ते समोरच्याला बोलून देते नाही, त्याला ईडीच्या चौकशा लावायच्या, अमकं करायचं तमकं करायचं, बाकीचं काय?
नाही. आता जसं विचार केला तर आठ दिवसापूर्वी हाच कांदा तीन हजाराच्या आसपास विकत होता आणि आजची परिस्थिती आता जर आवक जर बघितली तर म्हणजे पंचवीस टक्के आवक आहे पहिल्याच्या तुलनेत आता.
बावीसशे पंचवीसशे रुपये मार्केट होतं.
मग आता मार्केट काय आहे?
आता मार्केट अकराशे बाराशे साडेबारा.
परवडतं का?
अहो कांदा कांदा उत्पादन करायला क्विंटल माग हजार रुपये खर्च आहे, पन्नास हजार रुपये एकरी खर्च येतोय आणि ऍव्हरेज भेटतंय सरासरी एकरी पन्नास साठ ते पन्नास ते साठ क्विंटल. म्हणजे तेवढे पैसे उत्पादन खर्च जेवढा आहे तेवढेच पैसे भेटताय शेतकऱ्याला.
बाबा कापसावाल्याची परिस्थिती वाढली, कापसाचा सुद्धा भाव सहा ते सात हजारांनी कापूस विकतोय, म्हणजे अगदी दोन हजार चार ला सुद्धा पाच आणि सहा हजार मार्केट होतं.
मग अहो साधारण विषय आहे, याच्यामुळं शेतकऱ्यांच्या मुलाशी कोणी लग्न पण सुद्धा करीत नाही. हा एक लय महत्वाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांच्या मुलांसोबत लग्न सुद्धा मुली करती नाही आज. का बरं नाही करती? का आज ह्या अशा अडचणी असल्यामुळे मुली लग्न नाही करत. का बरं वेल सेटल पाहिजे त्यांना, जॉबवालाच पाहिजे. का बरं ह्या अडचणी आहे शेतकऱ्यांसमोर.
शेतकऱ्याचा प्रश्न एकदम ज्वलंत असून याच्यावर राजकर्ते राजकारण करत नाही, परंतु असे वेगवेगळ्या मुद्द्याकडे भरकटवलं जातं. काय वाटतं? आणि जाती जातीमध्ये याच्यामुळे तेढ पण निर्माण होते असं वाटतंय का तुम्हाला?
हा हो हो जाती जातीमध्ये
म्हणजे कुठेतरी दंगल झाली पाहिजे, मग आपल्या पोळीवर कसं तूप ओढता येईल आपण असा प्रचार म्हणजे विचार करतो.
हो हो.
हे वातावरण बिघडवण्याचं काम आहे. जे काय करायचं असेल ते कोर्ट व पोलीस प्रशासन करेल. अ, हा नेता म्हणला तो नेता म्हणून म्हणून होत नाही ते. कारण अ, पण मग शेतीविषयी थोडासा क- प्रश्न गंभीर घेतला पाहिजे मीडियावाल्यांनी बी. थोडे शेतीचे भाव वाढले तर या
त्याच्याकरताच आपण शेतकऱ्याकडे आलोय, आलो का?
हो, पण मग थोडे कांद्याचे भाव जर वाढले तर हीच मीडियावाले मार्केटमध्ये येतात, इथं एवढा भाव झाला, तिथं तेवढा झाला. आता कमी झाला तर कोणी बघायला सुद्धा येत नाहीये.
आज सकाळी मार्केट काय होतं?
अ, सरासरी अकराशे बाराशे रुपये कांदा विकत आहे.
खूपच मार्केट एकदम कमी झालेलं आहे. म्हणजे मी मला आठवतं आठ दिवसापूर्वी मार्केट जवळपास पंचवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार पर्यंत मार्केट होतं.
होतं होतं मागे होतं, लाल कांदे होते तेव्हा. आता पण लाल कांदे आणि गावरान कांदे पण आले, पण मार्केट पाहिजे तसं मिळत नाही आता शेतकऱ्यांना, कमी झाले मार्केट.
असं वाटतंय का औरंगजेबाचा विषय जो आहे तो ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु शेतकऱ्याच्या बाबतीत कोणी काही आवाज उठवत नाही.
नाही, तो विषय ठीक आहे, बरोबर आहे, ते बी त्यात काही चूक नाही आहे. पण मग शेतकऱ्यांविषयी कोणी काही बोलत नाही. हे वाईट वाटतं आम्हाला शेतकऱ्यांना.
कर्जमाफीच्या बाबतीत काय आपल्या परिसरात कर्जमाफी
काय म्हणताय शेतकरी कर्जमाफी.
काय वाटतं नेमकं औरंगजेबाची कबर काढण्यात यावी? आता आजपासून राज्यभरात आंदोलन करण्यात येते, बजरंग दल वगैरे, काय एक शेतकरी म्हणून आपल्याला काय वाटतं?
शेतीविषयी आज जर म्हटलं तर एक एकरी कमीत कमी सत्तर हजार रुपये खर्च आहे शेतीला. एक एकरासाठी सत्तर हजार रुपये खर्च आहे कांद्याला आज रोजी. आणि आज रोजी जर कांदा अकरा आणि बारा रुपये किलो विकत आहे, त्यामुळे शेतकऱ्याला काहीच परवडत नाही.
कर्जमाफी वगैरे तुम्ही
कर्जमाफी तर व्हायलाच पाहिजे शेतकऱ्यांना. सरकार फक्त म्हणते कर्जमाफी करू, कर्जमाफी करू, निवडून येत्या सर्व सारखे जसं तसे पण.
या. कोणतं गाव आपलं, कुठून?
मी कुसमडी इथून बोलतो. कुसमडी माझं गाव आहे, येवला तालुका, जिल्हा नाशिक. आणि आमचं असं एक म्हणणं आहे की कबरचं ते तुम्ही घटकवर बाजूला ठेवा, पण आमच्या शेतकऱ्याची एवढी मोठी गंभीर समस्या आहे का ती आता एक हप्त्यापूर्वी ती तीन हजारापर्यंत कांदा विकत होता, तो आज कांदा जर अकराशे बाराशे जर आला आहे तर शेतकऱ्यांना जगायचं कसं, हे लय मोठी समस्या आहे. आणि ते जर तुम्ही जर याच्यावर निर्णय नाही घेतला तर शेतकऱ्याला मरण्याशिवाय पर्याय दुसरा कुठला राहणार नाही. कारण की शेतकरी हतबल होऊन गेलेला आहे आणि शेतकऱ्याचं एवढं जीवन आहे, फक्त कांदा आहे. कांद्यानंतर त्याच्या शेतकऱ्याजवळ कसलंच काही नाही आहे. ते जर हातातून गेलंय तर काहीच करता येणार नाही. अकराशे बाराशे रुपयाने जर तुमची सोळाशे सतराशे दोन हजार रुपयेपर्यंत गोणी झाली खादीची तर शेतकऱ्यांनी ती टाकल्यानंतर आता फक्त शेतकऱ्याला हातात पैसा घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याला पैसा हातात घेताना सुद्धा जर असा जर बाराशे आणि अकराशे रुपये जर भाव भेटत असेल तर काहीच उपयोग नाही.
या ना सगळीकडे मागे.
त्या शेतकऱ्याला कमवून सुद्धा उपयोग होत नाही ना. आज झालं ते.
तुम्ही म्हणता कबरचा विषय काढू नका, पण मी खूप एकदम साधारण गरीब माणूस आहे, एकदम साधारण. आता मोठमोठे नेते कबरीचा विषय काढताय, राज्यभरात मोठं आता आंदोलन पेटतंय, मीडियामध्ये पण त्याच बातम्या चालू आहे. मग मला मला एक सांगा, शेतकऱ्याचा मुद्दा राजकर्ते का काढत नाही?
सर ठीक आहे ना, आम्ही शेतकरी मुद्दा आम्हाला त्याच्याशी घेणं नाही. तुम्ही
राजकर्त्यांनी शेतकऱ्याचा मुद्दा काढला पाहिजे ना.
आम्हाचं असं म्हणणं आहे का तुम्ही कबरचं पण काढा, हे शेतकऱ्याचं पण काढा. राजकारण आहे तर ते राजकारण राजकारण करणारच आहे. शेतकऱ्याचं पण बघितलं पाहिजे ना राजकारण्यानं. नुसतं राजकारण करून कशावर पण राजकारण करायचा उपयोग नाही त्याचा. शेतकऱ्याचं काय काय धुळीस मिळतोय, काय मिळतोय हे बघितलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे माझं.
थोडं पुढे या. मला एक सांगा, आता साधारण तुमचे कांदे किती शिल्लक आहे
आता आमचे कांदे राहिले एक एकराचा प्लॉट काढायचा राहिलाय.
आणि काय भावाने विकले मग मागच्या आठवड्यात?
आता मागच्या आठवड्यामध्ये इकले आम्ही दोन हजार एकवीसशे बावीसशे असे इकले ना.
आता आज मार्केट काय?
आजचं मार्केट जर अकराशे बाराशे आहे, उपयोग काय त्याचा, असं होतोय ना.
मग पुढारी लोक कोणी काही बोलतंय का मीडियात?
त्याच्यावर कोणी आलंच नाही ना, बोलता बोलतच नाही ना कोणी.
मग मग प्रश्न मला हाच बोलायचा आहे का शेतकऱ्याचा प्रश्न उपस्थित होत नाही म्हणून आपण शेतकऱ्यापर्यंत आलोय.
त्याच्यात भुजबळ साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलाय त्याच्यानंतर प्रत्येक नेता त्याच्यावरती उडाउडीचे उत्तर करतोय. या सकाळीच बातमी ऐकली आहे आणि त्याच्यामध्ये भुजबळला दाबण्याचा प्रयत्न करतोय भुजबळ साहेबांना.
आपल्याकडे काही तरुण शेतकरी आहेत. आता तुम्ही नेमके क- कुठून पण नेमके अ, काय वाटतं, औरंगजेबाची कबर काढण्यात यावी असं बजरंग दल पण आता राजभरा राज्यभरामध्ये आंदोलन करत करणार आहे, काय वाटतं आपल्याला एक शेतकरी म्हणून?
सोयाबीनचे दर दोन वर्ष.
विषय असा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, संभाजी महाराज हे आमचे दैवत आहे.
त्या गोष्टीचा आम्ही समर्थन करतो. कबर काढायलाच पाहिजे. संभाजी महाराजांचे खूप लाल किल्ले त्यांनी आता जो छावा चित्रपट प्रदर्शित झाला तो सर्वांनी बघितला. आता हे नवीन मुलांना प्रेरणा म्हणून हा जो इतिहास दाखवला हे एकदम योग्य आहे. आता एक शेतकरी म्हणून बोलायचं झालं तर आमच्या शेतकऱ्याची समस्या अशी आहे की एक गेला पंधरा वीस दिवसापूर्वी कांद्याचा जो बाजारभाव होता तो दोन हजारपासून पस्तीसशे पर्यंत होता. आज तो बाजारभाव सरासरी हजार ते अकराशे रुपयावर आला आहे. शेतकऱ्यांचा खर्च, मेहनत या सर्व गोष्टी विचार करून सरकारने त्या गोष्टीचा बी विचार करावा आणि शेतकऱ्यांचा बी विचार करावा अशी आमची भूमिका आहे.